अखिल भाविक वारकरी महामंडळाच्या वतीनं तीन फेब्रुवारी रोजी सोलापुरातील नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर माघवारीनिमित्त रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील माघवारीला जाणाऱ्या सर्व दिंड्यांचं एकत्रीकरण अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून करून प्रस्थान आणि रिंगण सोहळा सुरू करण्यात आला आहे. माघ शुद्ध षष्टीला अर्थात तीन फेब्रुवारी रोजी सोलापुरातील श्री मार्कंडेय मंदिर इथून दुपारी चार वाजता संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी पूजन नागनाथ शिंदे महाराज, महेश जाधव महाराज यांच्या हस्ते केलं जाणार आहे. वारकरी प्रथा परंपरेप्रमाणे नित्य नियमांचे भजन आणि अभंग सादर केले जाणार आहेत. यावेळी दिंडीतील विणेकरी महाराज आणि पदाधिकाऱ्यांचा पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्याकडून सन्मान केला जाणार आहे. हा पालखी सोहळा ज्ञानोबा तुकाराम भजन करत नॉर्थकोट प्रशाला मैदान इथं पोहोचेल. त्यानंतर उमाकांत मिटकर, प्रदीप मोरे महाराज यांच्या हस्ते अश्वपूजन केलं जाईल आणि मान्यवरांचा सन्मान केला जाणार आहे. त्यानंतर गोल रिंगण लावून घेतलं जाईल. पहिलं रिंगण ध्वजाधारी करतील, कारण दिंडीची सुरुवात पताकानं होते. तुळशी वृंदावनधारी महिला आणि मृदुंगाचं रिंगण झाल्यानंतर विणेकऱ्यांचं रिंगण सादर केलं जाणार आहे. शेवटी अश्वरिंगण करण्यासाठी कर्नाटक अंकली इथून माऊलींचा अश्व येणार आहे. हा सोहळा त्यानंतर महादेव मंदिर साठेचाळ इथं पोहोचेल. आनंद चंदनशिवे, विजय चोरमुले यांच्या हस्ते आरती करून समारोप केला जाणार आहे. हा रिंगण सोहळा अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून यासाठी प्रदेशाध्यक्ष ज्योतिराम चांगभले, राष्ट्रीय सचिव बळीराम जांभळे, प्रदेश उपाध्यक्ष किसन कापसे, प्रदेश सचिव मोहन शेळके, जिल्हा अध्यक्ष बंडोपंत कुलकर्णी, शहर अध्यक्ष संजय पवार आणि इतर पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. माघवारीतील दुसरं गोल रिंगण पाच फेब्रुवारी रोजी पाच फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता मोहोळ तालुक्यातील कुरुल येथील पाटकर वस्ती इथं होणार आहे. तर तिसरं गोल रिंगण पेनूर येथील महात्मा गांधी विद्यालयात होणार असून चौथं गोल रिंगण पंढरपूर तालुक्यातील सुस्ते येथील श्री दत्त विद्यालयात होणार आहे. सात फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता पंढरपुरातील जलाराम मठासमोर उभं रिंगण होणार आहे.
ठिकाणी उमाकांत मिटकर साहेब यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अश्वाचं पूजन केलं जाणार आहे. आषाढी वारीमध्ये माऊलींचे जे अश्व असतात, माऊलींचे जे घोडे अश्व असतात, तेच आपल्याला इथं सोलापूरच्या रिंगण सोहळ्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. सोलापूरकरांचं हे परमभाग्य की आपल्याला आषाढी वारीतील अश्व इथं रिंगणाला मिळालेले, त्या अश्वांचं पूजन केलं जातं आणि नंतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रिंगण सोहळा सुरू करत असताना पहिल्यांदा रिंगण लावून घेतलं जातं. भाविक वारकरी मंडळ याचे सर्व पदाधिकारी आणि सोलापूर शहर व परिसरातील दिंडी प्रमुख यांच्या माध्यमातून रिंगण लावून घेतलं जातं. शहरातील अडोतीस दिंड्या आणि परिसरातील पंचवीस दिंड्या अशा दिंड्या तिथं उपस्थित राहणार आहेत.